आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
वारी रायगडची, वारी व्यसनमुक्तीची. चाळीसगाव तालुक्यातील लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांच्या संकल्पनेतून वारी रायगडची मागील सहा वर्षापासून केलेली सुरुवात. आमदार मंगेश चव्हाण यांनी तरुणांसाठी वारी रायगडची सुरुवात करून तरुणांना व्यसनमुक्तीचा एक चांगला प्रकारचा संदेशच दिला आहे. आमदार चव्हाण यांच्या माध्यमातून आजपर्यंत तेरा हजार पाचशे तरुणांनी रायगडच्या वारीचा लाभ घेतला आहे. यावर्षी देखील तीन हजार पाचशे तरुणांनी रायगड वारीमध्ये सहभाग घेतला आहे. या रायगड वारीच्या माध्यमातून येणारी नवीन पिढी ही व्यसनमुक्तीकडे वळण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांनी आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक चांगलाच उपक्रम राबवल्याने चाळीसगाव तालुक्यातील आमदार मंगेश चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आमदार होण्याच्या अगोदर तरुणांना रायगडाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या कपाळी तिथली माती लावून एक नीतिवंत, एक कीर्तिवंत, एक समाजाभिमुख आणि निर्व्यसनी तरुण घडावा ही त्यामागची आमची हेतू होती, भावना होती. त्यावेळेस जी वारी चालू केली, चारशे तरुणांपासून ती वारी चालू केली. परंतु एखादी वारी चालू केली की ती वारी राजकारणाच्या क्षेत्रापुरती मर्यादित राहते असा बऱ्याचदा राजकीय लोकांचा अनुभव असतो. परंतु आज कोरोनाचा काळ सोडला तर राजकारणाच्या पलीकडची ही वारी आज चाळीसगाव तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तरुणांमध्ये एक चांगला संदेश जाणारी ही वारी मी समजतो. माझा त्यामागचा स्वच्छ आणि प्रामाणिक निर्मळ हेतू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी, रायगडाच्या पायथ्याशी जाऊन हा चांगला तरुण घडावा की जो तो तरुण समाजाला, त्यांच्या परिवाराला एक आदर्श घडेल. कारण की निर्व्यसनी तरुण यासाठी मी सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे स्वराज्याची निर्मिती करत असताना अनेक मावळ्यांना सोबत घेऊन त्यांच्या शरीरयष्टी, त्यांचं शरीर हे सुदृढ राहावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण आधुनिक काळात तरुण हा व्यसनात वेगवेगळ्या ठिकाणी अडकलेला दिसतोय. मी दुर्दैवाने मला खेदाने सांगावं, नमूद करावं असं वाटतं की पाच पन्नास तरुणांच्या तरी मी अंत्ययात्रेला तिशीतल्या आत जावं लागलं असेल. हे दुर्दैव तिशीतला आतला तरुण ज्यावेळेस व्यसनाधीन होतो आणि त्या आई वडिलांना डोळ्यात देखत त्या मुलाला खांदा द्यावा लागतो, तो प्रकार कमीत कमी माझ्या मतदारसंघात घडावा, निर्व्यसनी तरुण घडावा यासाठी की मी स्वतः निर्व्यसनी असल्यामुळे तो तरुणांना आणि समाजासमोर एक आदर्श उभा करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून एक माझा छोटासा प्रयत्न आणि छत्रपतींच्या चरणी ही मी सेवा ही अर्पित करतो.
आता एकंदरीत बघायला गेलं.
Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.